सोनेरी प्रकाशात पहाट सारी नाहून गेली, आनंदाची उधळण करीत आली दिवाळी आली. नवे लेणे भरजारी, दारी रांगोळी न्यारी, गंधप्रेमाचा उधळीत आली दिवाळी. तामलवाडी व परिसरातील आमच्या असंख्य ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक सोनेरी शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन ज्वेलर्स, तामलवाडी. सोने व चांदीचे खात्रीशीर दागिने मिळण्याचे तामलवाडी येथील एकमेव ठिकाण सचिन ज्वेलर्स, तामलवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.